नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी मागील सहा दिवसापासून सुरू असलेल्या बंजारा समाजाचे उपोषण सोडवण्यात आले. मराठवाड्यातील बंजारा लमानी समाजास हैदराबाद गॅझेट एकोणीसशे वीसनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाचा दर्जा लागू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अकरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. उपोषणकर्ते दशरथ प्रभाकर राठोड यांनी समाज बांधवासह हे आंदोलन सुरू केले आहे. सोळा सप्टेंबर रोजी सहाव्या दिवशी उपोषणाला आमदार तुषार राठोड यांच्यासह समाजातील इतर नेते आणि मान्यवरांनी भेटी दिल्या. आमदार तुषार राठोड यांनी मध्यस्थी करत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याशी फोनवरून संपर्क साधून उपोषणकर्ते दशरथ राठोड यांचे बोलणे करून दिले. तसेच जिल्हाधिकारी यांना या संदर्भात चर्चा केली आणि प्रशासनातर्फे या मागणी संदर्भात कारवाई करण्यास सांगितले. जिल्हा प्रशासनाकडून अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे व निवासी जिल्हा उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी भेट घेऊन उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेत उपोषण आपण स्थगित करावी अशी विनंती केली. यावेळी उपोषणकर्ते दशरथ राठोड यांनी समाज बांधवाशी चर्चा करून उपोषण सोडवले, परंतु हा आरक्षणाचा आरक्षण पुढे देखील चालू राहणार असे दशरथ राठोड यांनी सांगितले. यावेळी आंदोलनात राजेश राठोड, नंदाताई राठोड, शुभम राज जाधव, कार्तिक चव्हाण, गणेश चव्हाण, कैलास चव्हाण, राजूदास पवार, किरण राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
बंजारा बांधव ही कळकळीची मागणी सरकारच्या माध्यमातून पूर्ण व्हायला पाहिजे आहे. मित्र हो, मागील अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये मराठा समाजांना ओबीसी मध्ये घेण्याचं आंदोलन चाललं. अनेक मूक मोर्चे निघाले, अनेक उपोषणं झाली आणि फार मोठ्या संघर्षानंतर मागच्या महिन्यामध्ये राज्य सरकारनं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जी आर काढला आणि या जी आरचा जो आधार होता ते होतं हैदराबाद गॅझेट. बंजारा समाजाला एस टी मधून आरक्षण भेटावं ही काही आजची मागणी नाही, ही मागच्या अनेक दशकापासूनची मागणी आहे. परंतु मधल्या काळामध्ये राजकीय अनास्था, राजकीय उदासीनतेमुळे कदाचित हे आंदोलन उभं राहू शकलं नाही. परंतु जेव्हा मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटचा आधार सरकारनं दिले आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्यांना प्रमाणपत्र द्यावं अशा आशयाचा आदेश निर्गमित झाला. त्यानंतर सबंध महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाच्या आशा पल्लवित झाल्या की जर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी जर हैदराबाद गॅझेटचा आधार सरकार ग्राह्य पकडत असेल तर त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी आहे असा उल्लेख एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे नव्वद, अठराशे चाळीस, अठराशे नव्वद म्हणजे दीडशे वर्षापूर्वी जे ब्रिटिश डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये हा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. आणि या आधारावर आता बंजारांना सुद्धा हे आरक्षण भेटावं ही आपल्या सर्वांची प्रमुख मागणी आहे. मी भारतीय जनता पार्टीचा आमदार, सरकारचा प्रतिनिधी आणि आपला समाज बांधव म्हणून मी सरकारकडे आपली मागणी रेटून धरेल. जेव्हा जेव्हा सभागृहामध्ये या संबंधानं मला वक्तव्य करायची वेळ पडेल मी मागणी मांडेल. आणि परवाच आपण बघितलं सोशल मीडियावरती माझं पत्र आपण सर्वांनी पाहिलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी माझी या संबंधाने बैठक झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या पत्रावरती रिमार्क केलेला आहे की याबाबतची वस्तू वस्तुस्थिती काय आहे हे सामान्य प्रशासन विभागानं त्यांच्याकडं सादर करावं अशा प्रकारचे त्यांनी आदेश दिलेले आहेत. लवकरच मराठवाड्यामधल्या आठही जिल्ह्यातल्या ज्या लोकांनी आरक्षणाबद्दल अभ्यास केलेला आहे, जसे तुमचे आपले सहकारी बबन पवार सर या ठिकाणी बसलेले आहेत, हे आरक्षणाचे अभ्यासक आहेत, अशा अभ्यासकांसोबत प्रमुख कार्यकर्ते समाजाचे आहेत, ज्या कार्यकर्त्यांचा समाज बांधवावरती प्रभाव आहे, अशा सर्व लोकांना सोबत घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे लवकरात लवकर एका बैठकीचं आपण आयोजन करूया. आणि या बैठकीमध्ये समाज बांधवाची जी भावना आहे, ही तीव्रता आहे, ही माननीय मुख्यमंत्र्यांना आपण सांगू आणि आपण त्यांना विनंती करू, मी त्यांना विनंती करेल की मागच्या अनेक वर्षापासूनच्या या मागणीला आपण न्याय द्यावं. आमचं मागासलेपण जर खऱ्या अर्थानं घालवायचं असेल तर त्याला एस टीच्या आरक्षणाशिवाय पर्याय नाही. ही बाब आता सर्व समाज बांधवामध्ये पसरलेली आहे. आपण बघितलंय की आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यामध्ये, आंध्रामध्ये आपलाच बांधव, आपलाच नातेवाईक त्या ठिकाणी एस टी प्रवर्गामध्ये आहे आणि आपण कुठल्याही तालुक्यात गेलो, कुठल्याही जिल्ह्यात जर गेलो तर तिथं तहसीलदार असेल, आर डी सी असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, जिल्ह्यामध्ये एक तरी अधिकारी मोठ्या पदावरचा हा बंजारा समाजाचा आपल्याला आढळतो आणि आरक्षण आपलं भवितव्य कसं बदलू शकते हे आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला कळतं. आणि या सर्व बाबी आता समाजाच्या लक्षामध्ये आलेल्या आहेत, त्यामुळं ही लढाई आता तिथून सुरू झालेली आहे. मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय बीडला, जालन्याला लाखोच्या संख्येनं मोर्चे निघाले, अनेक ठिकाणी उपोषणं बसलेली आहेत, प्रत्येक तालुक्याला मोर्चे निघत आहेत, रास्ता रोको होत आहेत आणि सरकारपर्यंत आपला मेसेज पोहोचलेला आहे. परंतु मित्र हो, मी तुमचा समाज बांधव आहे म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी वस्तुस्थिती आणि वास्तव काय आहे हे पण मी आपल्या ठिकाणी सांगणं माझं कर्तव्य समजतो. एकोणीसशे ब्याऐंशी साली नानासाहेब पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून स्वतःला गोळी मारून घेतली आणि त्रेचाळीस वर्षानंतर दोन हजार पंचवीस मध्ये मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं. आरक्षणाची लढाई, हा संघर्ष किती वर्ष चालेल, किती महिने लागतील हे आपण कोणालाही माहीत नाही, परंतु आपण सर्वांना याच्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या आपसामधले मतभेद, श्रेयाचं राजकारण, संघटनेचं राजकारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून समाज एकत्र येऊन जर आपण लढलो तरच भविष्य काळामध्ये आपला जो सर्वांचा उद्देश आहे हा उद्देश आपण साध्य करू शकतो. अन्यथा आपलं आंदोलन या काळाच्या प्रवाहामध्ये कुठे विरून जाईल हे आपल्यालाही कळणार नाही. आज कारखाने बंद आहेत म्हणून या ठिकाणी समाज बांधव मला दिसतात, परंतु उद्या जेव्हा साखर कारखाने सुरू होतील आणि ऊसतोड कामगार जेव्हा आपले कोयते घेऊन कामाला जातील तेव्हा आपल्या तांड्यामध्ये वृद्ध आणि बालकाशिवाय कोणी राहत नाही आणि त्यावेळेस आपण कुठलंही आंदोलन उभं करू शकणार नाही. आणि त्यामुळं सगळे फॅक्ट्स, सगळे वास्तव आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपल्याला हा संघर्ष भविष्यकाळामध्ये उभा करावा लागेल. मी मराठवाड्यामधला सत्तेमधला आमदार म्हणून आपल्याला वचन देतो की ज्या ज्या वेळेस आपल्या समाजाच्या आरक्षणाची बाजू सरकार समोर मांडायची असेल मी कधीही कमी पडणार नाही. मी पूर्ण क्षमतेनं आणि इमानदारीने आपल्या समाजाची बाजू मांडेल असं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. माझे भाऊ दशरथ राठोड यांना माझी नम्रपणे विनंती आहे की हा सहावा दिवस आहे, सरकार समोर काय मांडायचं आहे हे त्या सत्तेतला आमदार म्हणून मी मांडेल, आपल्या पालकमंत्र्यांनी आपल्याला अभिवचन दिलेलं आहे ते मांडतील. आणि आता कलेक्टर साहेबांच्या वतीनं आर डी सी मॅडम इथे आलेले आहेत, अपर जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्या विनंतीला मान द्यावा. आपलं जे काही आपलं जे काही पत्र आहे, जे निवेदन आहे, आपण त्यांच्याकडे द्यावं. आणि मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो की आजच्या आज त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना ईमेलद्वारे या आंदोलनाबद्दल त्यांनी त्यांना त्यांना माहिती द्यावी आणि आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात, अशा स्वरूपाचं निवेदन मी प्रभाकर राठोड यांना करतो. आणि आपण सर्वजण सर्वांनी मला इथं आमंत्रित केलात आणि आपण मला मला इथं बोलावलात त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि या आंदोलनाला आपण सर्वांनी याहीपेक्षा अधिक ताकदीनं भविष्यकाळामध्ये समर्थन द्यावं असं आपल्या सर्वांना अपील करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय सेवालाल.
दशरथ राठोड हा आमचा संघर्ष योद्धा आहे. त्यांनी गेली सहा दिवसापासून बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी उपोषण केलं आणि म्हणून सहाव्या दिवशी मी आणि आमदार तुषार राठोड आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आलो, त्यांना आश्वासित केलं आणि जिल्हाधिकारी मार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, सरकारना आमच्या भावना कळवाव्यात म्हणून त्यांनी ते कळवायचे आर डी सी आता येऊन गेले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाथांशी बोलणं झालं, बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं आणि मी आणि तुषार राठोड साहेब येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटून या समाजाच्या भावना तीव्र आहेत त्या कळवणार आहोत. परवाही आम्ही जाऊन आलो, तर यापुढे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून हैदराबादचं गॅजेट लागू व्हावं आणि ज्या काही नोंदी आहेत त्याप्रमाणे आम्हाला प्रमाणपत्र मिळावं अशा प्रकारची विनंती आम्ही करणार आहोत.
परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या एक आठ चार दिवसापासून बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण मिळण्यात यावं या मागणीला चांगला जोर धरलेला आहे. त्याचं कारण असं की एकीकडे हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला त्यांच्या कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे आणि पूर्वीचा बंजारा समाज म्हणजे मराठवाड्याचे तत्कालीन पाच जिल्हे हे हैदराबाद संस्थान अंतर्गत येत होते. नंतर भाषिक प्रांतवाद ज्यावेळेस झाला त्यावेळेस मराठवाड्याची विभागणी महाराष्ट्रामध्ये झाली आणि खरंच या ठिकाणावरती अन्याय झाला की मराठवाड्यामध्ये असणारा बंजारा समाज हा डी एन टीमध्ये आला आणि त्यावेळेस हैदराबाद संस्थांमध्ये असणारा बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये आला आणि त्यामुळेच हा झालेला बंजारा समाजावरती अन्याय आहे. त्याकरिता मागच्या सलग सहा दिवसापासून वेगवेगळे आंदोलन उपोषण होत आहेत आणि त्याच धर्तीवरती आमचे मित्र दशरथ राठोड यांनी सहा दिवसापासून गेली आमरण उपोषण पुकारलेलं आहे. माझी शासनाकडे एक विनंती राहील, मायबाप सरकारकडे, की आदरणीय देवेंद्रजी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या समाजाची माय दखल घ्यावी आणि आपण केंद्र शासनाकडे ह्या समाजाला शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यासाठीची शिफारस आपण केंद्र सरकारकडे करावी, ही मी या ठिकाणावरती आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आणि या ठिकाणावरती बसलेले आमचे दशरथ राठोड सहा दिवसापासून उपोषणाला आहेत. अद्यापपर्यंत कोणीही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणावरती आलेला नाही. त्यांची एकच मागणी आहे की आम्हाला शासनाकडून लेखी असं काहीतरी पत्र आलं तर हे उपोषण आम्ही माघार घेऊ.
परभणी येथे दशरथ भाऊ राठोड हे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेले होते. त्यांची परिस्थिती, त्यांची तब्येत अत्यंत हालाकीची झालेली आहे. त्यामुळे बंजारा समाजाचे आमदार आमच्या मराठवाड्यातील तुषारभाऊ राठोड आणि बंजारा क्रांती दलाचे नेते दशरथ देवीदास भाऊ राठोड, आमचे प्रकाश भाऊ राठोड असे काही मान्यवर मान्यवरांच्या हस्ते आणि उपजिल्हाधिकारी तसेच आमच्या धर्मगुरूच्या आश्वासनाला मान देऊन दशरथ भाऊला आम्ही उपोषण सोडायला लावले. उपोषण सुटले म्हणजे आमचा संघर्ष आणखी थांबला नाही, हा स्वल्पविराम आहे. इथून पुढे हा लढा असाच कायम राहील. जोपर्यंत हैदराबाद गॅजेटियर मधल्या नोंदी काढल्या जाणार नाही तोपर्यंत हा लढा कायम राहील. उलट हा जो लढा आहे इथून पुढे जोपर्यंत सरकार याची दखल घेत नाही हा आरक्षणाचा लढा आणखी तीव्र आणि आणखी तेजस्वी होत जाईल, एवढे मी सांगते. धन्यवाद.
जिल्हा प्रशा जिल्हा प्रशासनाला.
जिल्हा प्रशासन या प्रशासनाच्याच हातामध्ये संपूर्ण नाही आहे, त्यामुळे जिल्हा प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ईमेलद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना कळ कळवतो असे आश्वासन दिलेले आहे आणि निश्चितच आरक्षण मिळेल हेही त्यांनी आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.
तयार झाला आणि या मराठा प्रदेशामध्ये बंजारा समाज हा त्या एस टीच्या प्रवर्गातून फेकला गेला आणि अनुसूचित आपलं विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणून त्याला मान्यता देण्यात आली. त्यामुळे या समाजावर इतका मोठा अन्याय झाला. जवळपास एकोणीसशे एकसष्ट ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत पाच पिढ्या झाल्या आमचा समाज हा वंचित राहिला या शासनाच्या विविध योजनापासून आणि आमच्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या, या पाच पिढ्या बर्बाद झाल्या. तरी शासनाने सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यतत्पर मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती समाजातर्फे आमच्या की त्यांनी पाठीमागचा इतिहास पाहून या समाजावर होत असलेला आणि झालेला अन्याय दूर करून एस टी मध्ये एस टी या प्रवर्गामध्ये आम्हाला अनुसूची तयार करून त्यामध्ये घेण्यात यावं आणि एस टीच्या अनुसूचित जमातीच्या सुविधा ह्या समाजाला उपलब्ध करून देण्यात यावं.
आज जिल्हा प्रशासनाने तुमची दखल घेतली,
आज इथं उपोषण आज उपोषण सोडविण्याची जी इथं आले आमच्या पोहरादेवीचे <clears throat> Maharaj Babusingh Maharaj, मुखेडचे आमदार तुषार भाऊ हे इथे येऊन उपोषण सोडविलं त्यांनी त्यांनी शासनाच्या वतीने आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ही लढाई शासन दरबारी तत्परतेने मांडू, त्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही असे आश्वासन दिल्याच्या नंतर दशरथ भाऊनी उपोषण माघारी घेतलेली आहे, उपोषण सोडलेले आहे.
आश्वासन दिलंय, समाज संपूर्णपणे समाधानी आहे का?
हा आश्वासन दिलेलं आहे. पूर्ण समाधान नाही, जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत समाधानच मिळणार नाही ना आमचं.
दुसऱ्या स्टेटमध्ये कशा
दुसऱ्या स्टेटमध्ये जर सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे हा समाज, अं, तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये आणि अं, राजस्थानमध्ये अं, अनुसूचित जमातीमध्ये आहे, एस टी मध्ये आहे. असं भाषा एक आहे, प्रांत वेगळे वेगळे झाले म्हणून काय आमच्या सुविधा वेगवेगळ्या झाल्या का? आज माझे बंधू जे आहेत, माझी एक पिढी माझ्या भावाची घरच्या भाऊ आहेत कुठं, या चंद्रपूरच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये, आदिलाबाद जिल्ह्यामध्ये, तर तिथं माझे भाऊ एस टी मध्ये आहेत आणि मी व्हीजेएनटी व्हीजेएनटी मध्ये आहे. बाकी राजस्थानचे आमची सोय त्या अं, अनुसूचित जमातीमध्ये आहेत. कर्नाटकमधले सावित्रीबाई भजनकार आमचे ते एस टी मध्ये आहे. कर्नाटकमधले आमचे सगळे सोयरे एस टी मध्ये आहेत. मग इथं हा जो अ, असमानतेचं वातावरण आहे, मग आपण म्हणतो बाबा संविधान हे संविधानाचे एक तत्व आहे, समानता हे एक तत्व आहे ना, मग इथं कुठे समानता दिसते आपल्याला? आमचा समाज तर आज देशोधडीला लागलेला आहे, ऊस तोडू तोडू.
स्थगित केलेलं आहे. नेमकं काय मागण्या होत्या आणि कसं स्थगित?
महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी सबंध महाराष्ट्रभरामध्ये बंजारा समाजाची आंदोलनं सुरू आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आमचे समाज बांधव दशरथ राठोड हे मागील सहा दिवसापासून परभणी येथं त्यांनी आमरण उपोषण पुकारलेलं होतं. आज मी त्यांच्या उपोषणाला भेट दिली आणि प्रशासनातले अधिकारी या ठिकाणी त्यांना बोलावलं. माननीय मंत्री महोदयांशी त्यांचं बोलणं करून दिलं आणि त्यांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे की लवकरात लवकर समाजाची भावना आम्ही सरकारपर्यंत पोहोचू आणि याच संबंधानं माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं एका बैठकीचं आयोजन करून आम्हाला एस टीच्या प्रवर्गामधून आरक्षण कसं घेता येईल या संबंधीचं पूर्ण त्या ठिकाणी विचार सरकारला आम्ही करायला भाग पडू असं आश्वासन दिल्यानंतर आमच्या समाज बांधव राठोड साहेबांनी आमचं ऐकून आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आता हे उपोषण त्यांनी संपुष्टात आणलेलं आहे आणि त्यांनी उपोषण समाप्त केलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.